समोर उभा केलता. निश्चित विकासाची ध्येय धोरणं डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीने हे सर्व उमेदवार उभे केलेले होते. बऱ्याच अंशी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिंकलेत, काही ठिकाणी थोडक्यामध्ये पराभव देखील झाला. तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वर विश्वास दाखवून, विकासावर, लोणीकर साहेबांनी केलेल्या विकास कामावर विश्वास दाखवून आज भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या शहराने निवडून दिला आहे. मी जसं निवडणुकीपूर्वी त्या ठिकाणी सर्व जाहीर केलं होतं आणि जो जाहीरनामा या शहरासमोर ठेवला होता, अगदी तंतोतंत तशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा हा नगराध्यक्ष आणि माझे निवडून आलेले सर्व नगरसेवक सर्वांना सोबत घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे माझे हे सर्व शिलेदार त्या ठिकाणी तयार आहेत. लोणीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा कधी न येतो 30 वर्षाची सत्ता पालटून ज्या लोकांना अति आत्मविश्वास होता, किंबहुना ज्या लोकांनी 30 वर्ष या शहराला फसवण्याचं काम केलं, लोकांनी त्यांना लाथाडलं आणि भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला. मी परत एकदा सर्व परतूर शहरातील नागरिकांचे, माता भगिनींचे, युवा बांधवांचे, व्यापारी वर्गाचे, मुस्लिम बांधवांचे, सर्वच समाज बांधवांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
भाऊ, 35 वर्षानंतर
आगे बढ़ो साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
भाऊ, 35 वर्षानंतर आपली नगरपालिकेला सत्ता आली आणि तुम्ही हा परतूर शहराचा चेहरा मोहरा कसा करणार? तुमच्याकडे प्लॅन आहे का परतूरच्या नगर परिषदचा?
मी तुम्हाला सांगितलं की वर्षानुवर्षे ज्यांच्याकडे शहरामध्ये सत्ता होती त्यांना सर्वांगीण विकास काय असतो हे कळालं नाही. किंबहुना आता मी त्या गोष्टीवर जाण्यापेक्षा परतूर शहराने जो विश्वास आमच्या नेतृत्वावर दाखवला आहे, निश्चित या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मास्टर प्लॅन या ठिकाणी आम्ही तयार केलेला आहे. काही गोष्टी आणखीन त्यामध्ये ॲड करून, जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की राहुल, तो आराखडा तयार कर, परतूर शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देईल, असा शब्द मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला आत्मविश्वास आहे की आम्ही पूर्ण ताकदीनं हा शहराचा विकास करून दाखवू.
भारतीय जनता पार्टीचा.
राहुल भैया लोणीकर साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भैया लोणीकर साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
परतूर शहरासह राज्यामध्ये सुद्धा भाजपला घवघवीत यश मिळताना दिसतंय, काय सांगा?
नक्कीच भारतीय जनता पार्टीचं राज्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी करतात. देवेंद्रच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगलं विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचा गाडा पुढे नेण्याचं काम देवेंद्रजीच्या माध्यमातून पाहतोय. मग ते मेट्रो ट्रेन्स असतील, रस्त्यांचे विकास असतील, जलसंधारणचे विकास असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वच गोष्टींवर भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वात चांगलं काम करते. आणि म्हणून पूर्वी कधी काही फक्त काही विशिष्ट भागापुरतं भारतीय जनता पार्टीला हिनवलं जायचं, परंतु आज शहर असेल का ग्रामीण भाग असेल, या सर्वच ठिकाणी भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश या ठिकाणी दिसतंय. तुम्ही आत्ता पाहिलंच असेल की परतूरचं जसं आहे, कधीच हा आमचा स्ट्रॉंग बाजू नव्हती शहर म्हणजे, परंतु आत्ता परतूर शहराने जो विश्वास दाखवला आहे, ग्रामीणमध्ये तर आम्ही आमचा बालेकिल्ला आहेच, परंतु शहरामध्ये देखील लोकांनी विश्वास दाखवल्याच्या नंतर जसा ग्रामीणचा आपण विकास केला तसंच परतूर शहराचा देखील करू.
पण मात्र काही जण आता ईव्हीएमच्या नावानं सुद्धा ओरडताना आपल्याला दिसतील, त्यांना काय सांगा?
काय असतं, बोट मोडणाऱ्या लोकांना दुसरं काही काम नाहीये. प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टी जिंकली की ते ईव्हीएमचा त्या ठिकाणी उल्लेख करतात, परंतु ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यांची तोंड बंद होती. त्यामुळे कोणाला काय म्हणायचं, शेवटी लोकशाहीमध्ये लोकांनी दाखवलेला विश्वास हा महत्त्वाचा असतो आणि तो भारतीय जनता पार्टीवर सातत्याने दाखवतात. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. आता आमचे नाव करीत आहेत राहुल गांधीजी, वोट चोरी सांगतात, परंतु त्यांना यश दिसत नाही. कुठलाही मुद्दा विरोधकाकडे नसल्यामुळं त्यांना हा मुद्दा पुढच्या 20 वर्षासाठी मी त्यांना सांगतो की पुढचे 20 वर्ष तुम्ही असेच ईव्हीएमच्या नावाने बोटं मोडा, भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि परत विश्वास करेल.
भाऊ, परतूरच्या लोकांमध्ये 35 वर्ष 35 साल से जो
रोल इसमें इजरान कुरैशी कह रहा है, इस तरह की चर्चा शहर में चल रही है.
हे बघा, काय आहे की एक नंबर प्रभाग हा पहिल्यापासून मी पाहिलं की माझ्या मातोश्री बुवा होत्या, त्यावेळी 613 मतांनी आम्ही एक नंबर प्रभागात मायनस होतो. त्यावेळेस दोन नंबरमध्ये लीड राहिली, परत तिसऱ्या प्रभागामध्ये आम्ही मायनस होतो. त्यामुळं जिथं आमचे मायनस पॉईंट होते तर एक नंबरमध्ये दोन्ही उमेदवार एका सेट असतील, आमचा सतीश असेल, यांनी ताकदीनं 800 मतांची आघाडी दिली, दोनमध्ये आघाडी राहिली, तीनमध्ये जिथं कमकुवत होतं तिथं आम्ही बऱ्यापैकी मतदान घेतलं. त्यामुळं कुठल्या एका प्रभागाला म्हणण्यापेक्षा सर्व शहराने ही जिम्मेदारी टाकली आणि त्याची सुरुवात प्रभाग 1 पासून झाली. मी दिलेल्या शब्दाप्रमाणे विकास कामांची सुरुवात देखील प्रभाग क्रमांक 1 पासून केल्या जाईल.
भाऊ, 35 वर्ष, एक मिनिट, एक.